आज आपण जनार्दन भाऊ आंबोरे यांच्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. त्यांनी श्री जाधव सरांच्या मार्गदर्शनानुसार जे आहे कपाशीचं अ, संपूर्ण नियोजन केलेलं आहे, तर त्यांना काय अनुभव आलेला आहे एकंदरीत आपण त्यांनाच विचारू.
अतिघन लागवड पद्धत, त्याला आपण दादा लाड तंत्रज्ञान म्हणतो. अतिघन, खूप जास्त दाट कापसाची लागवड करायची, जास्तीत जास्त झाडाची संख्या वाढवायची, बोंडाचं वजन वाढवायचं, आपोआप उत्पादन दुप्पट होतं तुमचं. मागच्या वर्षी आपण काही शेतकऱ्यांना प्रयोग करा म्हटलं होतं थोडासा, पण अनेक शेतकऱ्यांनी त्याची लागवड केली आणि त्यांना खूप फायदा झाला. जवळपास प्रत्येक शेतकऱ्याला पारंपरिक पद्धतीपेक्षा दुप्पट उत्पादन तिथं आलंय. लागवड तुम्ही दाट करायची आणि ती कापायची. ती कापली म्हणजे तुमचे झाडाचे बोंडाचं वजन वाढेल, बोंडाची संख्या वाढेल आणि तुमचा झाडाची संख्या सुद्धा वाढेल. गळफांदी कापत असाल तर दुप्पट तिप्पट झाडं बसतात. एकरी झाडाची संख्या प्रचंड वाढते. गळफांदीला जाणारा अन्नद्रव्य तिथं गळफांदी कापली की ते फळफांद्याला जाणार, म्हणजे बोंडाचा आकार वाढतो. शेंडा कुडला म्हणजे बोंडाचं वजन वाढतं, बोंडाची संख्या वाढते. हे सगळे फायदे तिथं होऊ शकते. शेंडा कुडला तर मग कीड कमी होईल. सरासरी बोंडाच्या वजनात वाढ. हे पहा, ज्याचे शेंडे कुडले त्याचे बोंड पहा, पेरू सारखे बोंड दिसतात. आणि फळफांद्याच्या संख्येत वाढ, फळफांद्या सुद्धा वाढतात इथे. म्हणजे पारंपरिक पद्धतीमध्ये लागवलेल्या कापसापेक्षा दुप्पट उत्पादन या पद्धतीमध्ये आपण घेऊ शकतो, हे इथं सिद्ध झालेलं आहे. आणि अनेक शेतकऱ्यांना, शेकडो शेतकऱ्यांनी असं आपण मागच्या वर्षी सांगितलं तर बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रयोग केले, काही शेतकऱ्यांनी एक एकर दोन एकर केलं आणि आता आपण ठामपणे छातीठोकपणे सांगू शकतो, पण ही पद्धत उत्पादन दुप्पट करण्याची पद्धत आहे.
नमस्कार जनार्दन भाऊ, शेतकऱ्यांना आपला परिचय द्या सर्वप्रथम.
नमस्कार. माझं नाव जनार्दन विठ्ठल आंबोरे, राहणार सातेफळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तर तुम्ही हे कपाशीचं नियोजन किती क्षेत्रामध्ये केलेलं आहे?
मी सर दीड एकरमध्ये.
दीड एकरामध्ये केलेलं आहे.
हो.
आणि तुम्हाला कि- किती वेचणी आलेली आहे जवळपास?
जवळपास पहिल्या वेचेला आपल्याला एक सतरा क्विंटल आवरेज आलेलं आहे आणि आता दुसऱ्याची पण एक सतराचीच अपेक्षा आहे.
हम्म
अपेक्षा म्हणजे आता चालू आहे, तेवढं येईलच.
बर, त्याची वेचणी झालेली आहे दुसरी जवळपास?
हो, झालेली आहे. हो, जाऊ चालू आहे.
ठीक आहे. तर या पद्धतीने जवळपास तुम्ही दीड एकरामध्ये कपाशीची लागवड केलेली आहे आणि तुम्हाला जवळपास चौतीस बत्तीस चौतीस क्विंटल आरामशीर उत्पन्न हे झालेलं आहे.
हो, येतेच तेवढं.
ओके, तर हे तुम्ही कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे?
हो,
अंतर किती ठेवलेलं आहे तुम्ही?
हे अंतर चार बाय एकवर आहे.
चार बाय एक वर.
हो, दादा लाड पद्धतमध्ये आहे.
हा, आणि मग दादालाट पद्धत म्हणजे काय केलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही?
हां, आणि म्हणजे सुरुवातीला गळफांदी घेतली चाळीस ते पंचेचाळीस दिवसात आणि नंतर शेंडे खुडणी केली एक तीन फुटाच्या आसपास.
बर, तीन फुटाच्या आसपास अं, श- शेंडे खुडणी केली आणि गळफांदी कट केली.
हां,
आणि खताचा डोस तुम्ही कसा दिलेला आहे? खताचं नियोजन काय सांगाय?
खताचं सुरुवातीला लागवडीसोबत दहा सव्वीस दिलेला आहे आणि दुसरा डी ए पी आणि पोटॅश आणि तिसरा लास्टचा डोस म्हणजे बिग बी आणि वीस वीस झिरो तेरा.
बर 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 बिग बी आणि वीस वीस झिरो तेरा दिलेले.
हा हा
तर यामध्ये जे जाधव सर सांगू लागले की वीस वीस झिरो तेरा आणि बिग बी शेवटून तुम्ही अं, हे कशानुसार दिले, ड्रीपद्वारे दिलेले का?
ड्रीपद्वारे दिलेले आहे.
बर, तर यामध्ये काय फायदा वाटला तुम्हाला?
हा याच्यात म्हणजे हे लाल जे कापूस जे पडते ते सुरुवातीला म्हणतात लाल्या लाल्या येते, ते लाल्याचं प्रमाण याच्यात एकदम कमी आहे, एकदम कमी.
हा पण हा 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 एकदम कमी आलं त्यानुसार.
हां, म्हणजे त्याचे पानं टिकून राहिले.
बर बर बर.
हम्म.
आणि मग अ, शेवटी जे आहे तर कीड रोगाचं नियोजन तुम्ही कसं केलेलं आहे?
अं, जाधव साहेबाच्या नियोजनानंच केलेले आहे.
कीड रोगाचं नियोजन पूर्ण.
हा, आमुष्याला ते सांगित राहतात की आमुष्याहून एक चार दिवसाला फवारा घ्यायचा, त्या नियमानं आम्ही फवारे घेतली.
हो हो हम्म, हम्म. हो.
ड्रॅप पण घेतला एक आमुष्याहून चार दिवस लाईट ड्रॅप सुद्धा त्याचा वापर केलेला आहे.
बर, त्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आला लाईट ट्रॅपचा?
त्याच्यात म्हणजे हे बोंडअळीचा प्रादुर्भाव जे होण्याची शक्यता असते ते एकदम कमी आहे.
हो, एकदम कमी आहे.
हा,
खूप चांगलं शेतकरी मित्रांनो, अ, जनार्दन भाऊ यांना उत्पन्न झालेलं आहे. दीड एकरामध्ये जवळपास ते सांगतात की चौतीस क्विंटल उत्पन्न त्यांना झालेलं आहे. तर अशा प्रकारे अ, सर्व त्यांचं नियोजन आहे. धन्यवाद.
धन्यवाद.